श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, कोकणातलं पर्यटन, इथली खाद्यसंस्कृती, जीवनशैली, शेती याबद्दल सर्वांनाच कुतूहल असतं. नेमकं हेच ओळखून कोकणचा शाश्वत विकास करण्याचं ध्येय उराशी बाळगून सिंधुदुर्गचा एक सुपुत्र काम करतो. हे काम करताना कोकणची एक वेगळी पण खरी बाजू मांडण्याचा हा तरुण गेली काही वर्ष प्रयत्न करतोय. आपल्या स्टुडिओमध्ये स्वागत करूयात कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे यांचं. प्रसादजी नमस्कार.
नमस्कार.
प्रसादजी, अलीकडेच तुम्हाला URL फाउंडेशनचं अवॉर्ड मिळालं आणि तुम्हाला गौरवण्यात आलं, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे तुमचं सर्वप्रथम अभिनंदन.
धन्यवाद.
आपण सुरुवात करूया तुमच्या बालपणापासून. सर्वात प्रथम तुम्ही स्वतःबद्दल काय सांगाल?
माझं बालपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या दोडामार्ग तालुक्यात गेलं. त्यानंतर मी शाळेसाठी माझे बाबा वायरमन असल्यामुळे वेगवेगळ्या गावांमध्ये फिरलो, तिथलं आयुष्य जगलो म्हणायला लागेल. आणि मग त्या बालपणाच्या वेळी जे कोकण आहे ते कुठेतरी माझ्यामध्ये शिल्लक होतं आणि ते आजही जे काही मी बोलतोय, लोकांसमोर मांडतोय, ह्या सगळ्या त्या जाणीवा आहेत ज्या लहानपणापासून माझ्यामध्ये ह्या शाळेत असताना किंवा त्यावेळीच्या जगण्यातल्या ज्या आठवणी आहेत त्या कुठेतरी अजूनही त्या माझ्या बोलण्यातून जाणवतात. तर ते कोकण आहे जे कदाचित आत्ता आपल्याला अनुभवायला मिळत नाही आहे आणि आपल्यापासून दूर चाललं आहे. तर हा बालपणाचा एकंदर भाग होता माझ्या.
शैक्षणिक पार्श्वभूमी काय आहे तुमची?
मी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे.
अरे वा
2016 साली मी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय औरंगाबादमधून इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आणि मी माझं इतर 12वीपर्यंतचं शिक्षण हे सिंधुदुर्गातच झालं. 12वीमध्ये मी SPK college सावंतवाडीमध्ये होतो आणि पहिल्यापासून मी शाळेमधला एक टॉपर होतो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला टॉपर होतो आणि त्यामुळे इंजिनिअरिंगला जायचं हे कुठेतरी त्या प्रोसेसमधून आलेलं होतं.
वा.
ती काही माझी आवड म्हणता येणार नाही, तर ती एक आपल्या अर्थार्जनासाठी म्हणून निवडलेला एक मार्ग होता. तर 2016 साली इंजिनिअरिंग केलं आणि 2 वर्ष मी गोव्यामध्ये, गोव्याच्या जे GIDC आहे, गोवा इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, तर तिथे मी 1-2 कंपन्यांमध्ये जॉब केले आणि नंतर मग मी पर्यटन क्षेत्राकडे वळालो.
तुमची सुरुवात शैक्षणिकदृष्ट्या म्हणाल तर अतिशय चांगली झाली. इंजिनिअरिंग करून तुम्ही म्हणजे जॉबसुद्धा तुम्हाला मिळालेला होता. मग हा प्रसाद गावडे ते कोकणी रानमाणूस हा प्रवास कसा झाला?
खरं तर आपल्या प्रत्येकामध्ये एक वेगळा माणूस दडलेला असतो. तो आपल्या शैक्षणिक किंवा अकॅडमिक करिअरच्या पलीकडे एक आपल्या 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 काही आवडी असतात, आपल्या काही निवडी असतात आणि आपण माणूस म्हणून काहीतरी एक वेगळी व्यक्तिमत्व असतो. हे कधीतरी आपण ज्यावेळेस पैशाच्यासाठी किंवा आजकालच्या जगामध्ये टिकण्यासाठी पैसा कमवण्याच्या जी काही आपली रेस आहे त्याच्यामध्ये आपलं माझ्यातलं मी पण आपण हरवत जातो. आणि हे कुठेतरी इंजिनिअरिंग नंतर मला जाणवायला लागलं की माझ्यातलं मी पण हे कोकण आहे, ते इथल्या गावांना घेऊन काहीतरी काम करायचं, इथल्या लोकांना माझ्यासोबत कसं कायमस्वरूपी ठेवता येईल. कारण ज्यावेळेस आपण या रेसवाल्या जगामध्ये जातो, ज्यावेळेस आपण नोकरी करण्यासाठी शहरांमध्ये जातो, तिथे जी माणसं आपल्याला मिळतात ती माणसं कुठेतरी ह्या एका मटेरियलिस्टिक, एका भौतिक सुखाच्या मागे धावणारी लोकं असतात. आणि आपण गावात जी माणसं बघतो ती फारच निरागस, कोकणातली माणसं समाधानी, आनंदी. तर हा त्यांच्या जगण्याचं एक काहीतरी वेगळंच एक मला तत्त्वज्ञान जाणवतं. तर अशा माणसांसोबत कायमस्वरूपी राहण्याची माझी इच्छा आहे किंवा होती. तर ही कोण माणसं आहेत? तर ती गावातली साधीभोळी, ज्यांना आपण कोकणातली माणसं म्हणतो. मग ही का मागे राहतात आहेत, त्यांना आपण का नाही पुढे आणू शकत? मग ही माणसं म्हणजे रान माणसं, आणि ज्याला आपण आजकाल इंडिजिनस कम्युनिटीज असं म्हणतो, जी त्या त्या भागातली मूळ निवासी स्थानिक माणसं.
ओके.
आणि ह्या माणसांना ओळख देणं गरजेचं आहे. म्हणजे आज आपण बघतोय की मुंबईची शहरं झाली, पण कुठे आहे आगरी कोळी तिथला माणूस? किंवा आज गोवाचं जगभरात इंटरनॅशनल लेवलला ना, पण कोण गावडा, कुणबी आणि वेळीप समाजाचा गोवा कोणाला माहिती आहे का? किंवा सारस्वतांचा गोवा कोणाला माहिती आहे का? तर ह्या पलीकडे जे काही मांडलं जातं ते एक मटेरियलिस्टिक भावनेने लोकं तिकडे फिरायला येतात, मजा करतात आणि जातात. तर मला हे नेहमी खटकत राहिलेलं आहे. आणि ह्याच प्रोसेसमधून गेल्याच्या नंतर की मी माझी वैयक्तिक ओळख मिळवण्यासाठी गाव सोडणं आणि मी माझा माझा संसार बांधणं एकीकडे, आणि मी या पलीकडे जाऊन मला समाजाने ओळख दिली, मला समाजाने मोठं केलं, त्या समाजाला माझ्यासोबत घेऊन जाणं, या दृष्टीने मी रानमाणूस या प्रयत्नांकडे वळालो. आणि मग मी गावामध्ये राहणं, गावातली जीवनशैली याला घेऊन काम करायला लागलो.
पण हे कोकणी रानमाणूस हे कसं काय सुचलं? म्हणजे त्या पाठीमागे थॉट तुम्ही सांगितलं, पण हे रानमाणूसच का आलं त्याच्यामध्ये?
रानमाणूस येण्याचं कारण असं होतं की ज्यावेळेस आपण शहरांमध्ये शिकतो किंवा शहरांमध्ये आता जर तुम्ही बघितलात तर लोकांना फॉरेनची लेबलं लावायला फार आवडतात. म्हणजे वेस्टर्नायझेशन किंवा मॉडर्न होणं म्हणजे फॉरेनर होणं असं काहीतरी आपल्याला वाटतं.
हां.
म्हणजे मोठमोठं काहीतरी वेगवेगळी नावं आणि मग त्याला काहीतरी इंग्लिश म्हणजे वाईल्ड मॅन पण म्हणता आलं असतं मला त्यात. पण त्याच्या पलीकडे जाऊन मला माझं मी पण जगासमोर घेऊन जायचं. म्हणजे एखादी छोटीशी गोष्ट जी तुमच्या भाषेतली आहे त्याला जर तुम्ही ओळख दिला तर तुमची भाषा आणि संस्कृती जगभरामध्ये जाते.
आणि अशा कित्येक छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याला जगभरामध्ये ब्रँड मिळालेला आहे. आणि कोकण तर कितीतरी अशा माणसांनी, कितीतरी निसर्गाने, म्हणजे भारताला 8 भारतरत्न कोकणातून मिळालेले आहेत.
बरोबर.
आणि त्यातली किती म्हणजे अगदी क्रिकेट क्षेत्रातला सचिन तेंडुलकर असेल किंवा एवढं मोठं संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या कोकण भूमीतले होते. तर मला असं वाटतं की ही ओळख आहे आपली आणि ही ओळख ही इथल्या रानांची ओळख आहे, इथल्या जंगलांची ओळख आहे. तर ती म्हणजे रान माणूस आहे इथला, तर त्यालाही ओळख देणं गरजेचं आहे. तर मला असं वाटतं की ह्याला घेऊन मी जी फिलॉसॉफी मांडतो की आपल्या आपल्या प्रत्येक वागण्यामागे, आपल्या प्रत्येक असण्यामागे एक आत एक माणूस आपल्या दडलेला आहे. आपण ही बाहेरची लेबलं जी लावली आहेत ही समाजासाठी आहेत. आपलं करिअर किंवा आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये कितीही वरती गेलो तरी आपल्यामध्ये एक रूट्स आहेत. तर ते रूट्स म्हणजे मला वाटतं की ती रान माणूस आहे जो प्रत्येकामध्ये असायला हवा आणि त्याने तो शोधायला हवा. आणि तेव्हा आपण कुठेतरी पर्यावरणाचा विचार करू शकू, गावाचा विचार करू शकू. नाही तर मी आणि माझं कुटुंब आणि माझंच काही ते गाडी आणि बंगला या पलीकडे लोकांना मग समाज दिसत नाही.
बरोबर. तुम्ही जे मध्ये म्हणालात की आपली मुळं आपल्याला माहिती असली पाहिजेत आणि आपली मुळं म्हणजे मानवाची जेव्हा उत्क्रांतीचा आपण शोध घेतो त्यावेळी रानमाणूसापासूनच त्याची सुरुवात होते आणि तिथूनच मला वाटतं त्या अनुषंगानं एक सिम्बॉलिक म्हणून तुमचं हे टोपण नाव जे आहे कोकणी रानमाणूस ते कदाचित आलं असेल. मला सांगा, इंजिनिअरिंग झालं, थोडाफार तुम्ही नोकरीचा प्रयत्न केलात, मी प्रयत्नच म्हणतो त्याला, आणि थेट अगदी मराठवाड्यापासून गोमंतकापर्यंत तुम्ही काम केलं. अगदी मराठवाड्यात असताना मग हा विचार कधी आला की कोकणसाठी आपण काहीतरी करावं?
हा खरं तर प्रवास असा होता की एखादा किंगफिशर असतो, त्याचा हॅबिटॅट असतो नदीचा काठ.
हं. हं.
तर नदीच्या काठावरच असतो किंगफिशर आणि त्याला तुम्ही तिकडून त्याला उचलता आणि कुठेतरी वाळवंटात नेऊन ठेवता. त्यानंतर तो त्याचा अधिवास बदलतो आणि मग त्याच्यासाठी एक वेगळेपण असतं ते की ह्यात मी कसा सर्वाय हो.
हं.
कदाचित आज आपल्या यूथला असं काहीसं झालं आहे की तो कोकणासारख्या समृद्ध भागामध्ये राहतोय आणि त्याला आपण अडकवतोय पुन्हा एकदा त्याच गर्दीमध्ये, रेसमध्ये.
अच्छा.
ते हे वेगळेपण कुठेतरी मला वाटतं आपण बाहेर गेल्याशिवाय कळत नाही.
हं.
आणि हे मला बाहेर गेल्यावर कळालं, सिटीज बघितल्यानंतर कळालं. हा जो इव्हॉल्युशनचा प्रोसेस आहे की तुम्ही मॉडर्न होणं म्हणजे काय, तुम्ही सुख अनुभवणं म्हणजे काय.
हं.
जगातलं सगळ्यात बेस्ट गोष्ट अनुभवणाऱ्या माणसाला सुद्धा जर तुम्ही विचाराल की तुझं अल्टिमेट गोल काय आहे, तर तो असं सांगतो की मला कुठेतरी शांत निवांत एखाद्या मातीच्या घरात सुंदर शेणाच्या जमिनीवर बसून चटणी भाकरी खायची आहे.
हं.
मला असं वाटतं की हा जर एवढा मोठा गोल फिरून जो प्रवास आहे हा ज्यांना कळाला त्यांना जीवन कळालं. आणि हे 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 कुठेतरी माझ्या ह्या थोड्याशा प्रवासामध्ये मी अनुभवलं की इथे मला थांबायचं आहे आणि इथून मला परत सुरुवात करायची आहे.
हं.
तर यावेळेस विचार आला की कोकणात खूप अपॉर्च्युनिटीज आहेत. मराठवाड्यामध्ये जाणवलं की तिथे फारच दुष्काळ आहे, महाराष्ट्रभरातून आत्महत्या शेतकऱ्यांच्या तिकडे होतात, पण कोकणात असं काही नाही आहे.
हो.
मग कोकणात आत्महत्या नाही होत याचं कारण काय? कोकणातला माणूस याचं ग्रेट आहे असं त्याचं कारण नसून इथला निसर्ग खूप ग्रेट आहे, कारण त्याने ह्या माणसाला सर्वायवलसाठी सगळं दिलेलं आहे आणि म्हणून तो सर्वायव होतोय, संपन्न जीवन जगतो आहे. तर मला असं वाटायला लागलं की आपण मग ह्या कोकणात जाऊन वेगवेगळ्या गोष्टींवरती जर प्रयत्न केला की यात मी माझी डिग्री थोडीशी बाजूला ठेवली आणि त्या पलीकडे जाऊन जर काहीतरी असे मॉडेल्स उभे करायला गेलो की जे माझ्यासारखे इतर तरुणही करू शकतील गावातले, जे भलेही या शिक्षणाच्या ट्रॅपमध्ये नसतील अडकलेले. प्रत्येकाला हायर एज्युकेशन घेणं शक्य नाही आहे, प्रत्येकाला इंजिनियर बनणं, डॉक्टर बनणं आणि कलेक्टर बनणं शक्य नाही आहे, पण प्रत्येकाला त्याच्याकडे काय आहे, त्याच्याकडे असलेल्या थोड्याशा जमिनीत, त्या पाण्याचा, त्या जंगलांच्या वापरातून तो त्याचं स्वतःचं काहीतरी एक मॉडेल उभं करू शकेल, जे मॉडेल कोकणातल्या इतरही समाजातल्या, बहुजन समाजातल्या लोकांनाही ते रिप्लिकेट होईल आणि ते त्यांच्या मातीपासून तुटणार नाही या प्रक्रियेमध्ये. असं काहीतरी करावं या उद्देशाने मी पुन्हा कोकणात येण्याचा निर्णय घेतला.
आणि आल्यानंतर काय सुरुवात कशी केली?
सुरुवात म्हणाल तर असं होतं की मी जॉब सोडला होता, तर मुख्य होता तो की काहीतरी आर्थिक गणित सगळं याचं बसवायला पाहिजे.
अर्निंग्स पाहिजे. हो.
तर मी सुरुवातीला पर्यटन हा विषय घेऊन काम करायला चालू केलं, जो की थोडासा माझ्या दृष्टीने कोकणात एक सोपा मार्ग आहे आत्ताच्या घडीला पैसे कमवण्याचा.
हं. हं.
त्यात मी असं बघायला लागलो की माझ्याकडे काही मोठे इन्फ्रास्ट्रक्चर्स नाही आहेत, मी लोकांना काही मोठ्या बंगलोजमध्ये किंवा विलाजमध्ये ठेवू शकत नाही. माझ्याकडे काय होतं तर एक मातीचं घर होतं एका मित्राचं, त्या ठिकाणी आम्ही मिळून एक पर्यटन सुरू केलं की लोकांनी यायचं मातीच्या घरामध्ये, त्या वाड्यामध्ये थांबायचं, मग त्यांना तिथलं लोकल फूड दिलं जायचं, मग तिथे आजूबाजूला तुम्ही आमच्यासोबत फिरा, ते गाव अनुभवा, आणि अशा पद्धतीने आमच्या त्या टूर आयटिनरीज असायच्या आणि लोकांनाही ते आवडायला लागलं.
हं, हं.
ह्यातून मग आम्हाला एक पहिल्या एक वर्षामध्ये आम्ही बऱ्यापैकी लोकांना कोकणाकडे वळवण्यामध्ये, म्हणजे कोकणाकडे एक वेगळ्या दृष्टीने पर्यटन करायला यायला लोकांना आम्ही प्रवृत्त केलं. तर हा एक प्रवास होता.
हं, हं.
आणि मग हळूहळू हळूहळू यूट्यूब म्हणा, फेसबुक, इंस्टाग्राम अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्याचा बऱ्यापैकी उपयोग झाला की तुम्हाला आज लोकल गोष्टी ग्लोबल लेवलला जर घेऊन जायच्या असतील तर मला असं वाटतं की आपल्या हातात एक चांगलं माध्यम आलेलं आहे, तर त्याचा वापर कसा करावा हा एक प्रश्न असतो, ही एक दुधारी तलवार आहे.
बरोबर. हो.
पण मला असं वाटतं की त्याचा वापर जर तुम्ही अशा पद्धतीने तुमची एक आयडेंटिटी निर्माण करायला तुमच्या बरोबरच्या लोकांना सोबत घेऊन जर चांगल्या पद्धतीने केलं तर, म्हणून ते आम्ही एक टुरिझममध्ये एक चांगली सुरुवात केली, त्यातून एक चांगलं अर्थार्जनही निर्माण झालं आणि मग वेगवेगळे प्रयोग करता आले त्याच्यातून. आणि त्यातून सर्वाईव्ह झालो. आजूबाजूला जे माझ्यासोबत जे लोक होते त्यांनाही काही आयडियाज देता आल्या, त्यांचे होमस्टेज उभे केले. तर एकंदर हा प्रवास असा होता की इंजिनिअरिंग नंतर आपल्यासमोर दोन ऑप्शन होते. एकतर तुम्हाला पुन्हा त्या रॅट रेसमध्ये अडकणं किंवा या प्रोसेसमधून आलेल्या रिअलायझेशनमधून काहीतरी वेगळा मार्ग निवडणं. आणि आजच्या घडीला असं वाटतं की तो मार्ग जो निवडला तो येणाऱ्या काळामध्ये अगदी सफल मार्ग ठरणार आहे सगळ्यांच्या दृष्टीने. कारण जगभरामध्ये आता आपण बघतोय की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलं आहे, नोकऱ्या धोक्यात आलेल्या आहेत, शहरं अगदी सॅच्युरेट झालेली आहेत.
हो हो.
ह्या अशा सिच्युएशन्समध्ये गावामध्ये आता लोक अपॉर्च्युनिटी शोधायला लागलेले आहेत. आपण तिथे कुठेतरी पायोनियर आहोत या सगळ्या व्यवस्थेचे. म्हणजे मुळात ह्याचा आपण पाया कुठेतरी घालण्याचा प्रयत्न करतोय, असा हा एकंदर प्रयत्न आहे आपला.
तुम्ही हा खूप चांगला मार्ग त्यावेळी एक विचार करून निवडला होता की पर्यटनातून आपण अर्थार्जन करायचं. अशा वेळी तुमच्याकडे मला वाटतं परदेशातून सुद्धा पर्यटक येत होते आणि नेमकं त्यांचं कोकणबद्दल मत काय होतं, तुम्हाला काय प्रश्न विचारायचे?
अगदीच. सगळ्यात पहिली तर माझ्याकडे एक मुलगी आली होती, तिचं क्रिस्टिना सिबिन म्हणून नाव होतं, ती इटलीची होती.
अच्छा. हं.
आणि मी असंच त्यावेळेस नुसतेच लोकांना फिरवायचो. माझी अशी काही स्पेशली आयडिओलॉजी नव्हती.
हं, हं.
जसं आजकाल आपण बघतो रील्समध्ये आपण कोकण दाखवतोय, हा वॉटरफॉल, तो वॉटरफॉल, अमुक तमुक, आणि आपल्याला डोळ्यांना जे काही सुंदर दिसतंय तेच दाखवायचं, असा सगळा प्रवास होता.
बरोबर.
पण ज्यावेळेस मी त्या मुलीला घेऊन, अजून माझी टीम होती, आम्ही सोबत फिरत होतो, त्यावेळेस तिचा व्ह्यू असा होता की मला तू वॉटरफॉलला नको घेऊन जाऊ, बीचेस नको दाखवू, जगातले सगळे बीचेस मी बघितले चांगले चांगले, त्यामुळे अजून काय वेगळं बघणार, किंवा वॉटरफॉल तर मी नायगारा पण बघितलं, तू काय दाखवणार वेगळं.
हं. हं. हं.
तर मग मी एका गावामध्ये गेलो, तिथे एक आमची नानी म्हणून एक आजी होती, एक पाडलोस म्हणून गाव आहे तिथे, आणि त्या ठिकाणी एक ती 75-80 वर्षाची नानी.
हं.
तर ती नानी काष्टी पातळ नेसलेली नानी आणि ती क्रिस्टिना सिबिन, ती इटलीची मुलगी, आणि ती नानी तिला तिच्या गोष्टी सांगायचा प्रयत्न करत होती. तर मी तिच्या कुठेतरी एक मीडिएटर झालो. आणि नानी म्हणजे एक मागची पिढी, एक लास्ट जनरेशन आपण, आणि एक ही एक म्हणजे एका फॉरेनर मुलगी, आत्ताची मॉडर्न जनरेशन, ह्याच्यामधलं कन्व्हर्सेशन मी त्या तिला ट्रान्सलेट करून सांगत असताना मला कुठेतरी हे कोकण इथे कनेक्ट करता आलं.
आताच्या. हं, हं, हं. हं.
ती ज्या नानी ज्या गोष्टी सांगत होती, मग फणसाची भाजी आम्ही त्या नानीने फणसाची भाजी करून त्या मुलीला घातली.
हं.
गंमत अशी होती की तुम्ही आजकाल जर भाज्या आपण कशा बनवतो, तर नानीने तिथे फणसाच्या भाजीमध्ये अजिबात तेल घातलं नव्हतं. तर खोबऱ्याची फोडणी देऊन, सुक्या खोबऱ्याची फोडणी देऊन त्याला जे तेल सुटलं त्याच्यामध्ये तिने ह्या गोष्टी त्या त्या मुलीला भावल्या की हे काय वेगळेपण आहे.
हं, हं. अच्छा. ओके.
ज्यावेळेस तुम्ही बाजारातली एकही गोष्ट न वापरता अन्न निर्मिती करता ना, तेव्हा तुम्ही लोकल असता. तुम्ही कोकणात राहता पण तुम्ही भातही बाहेरचा आणताय, तुम्ही गहूही बाहेरचा आणताय, चपात्या खायला लागल्या, तुम्ही तेलही वापरताय, कांदा आणि टोमॅटो, मग तुम्ही कोकणात का राहता ना?
हं. हो, हो.
तुम्ही कोकणात राहता मग तुमचा इथला लोकल फूड तुम्ही खायला पाहिजे, तरच तुम्ही त्या गोष्टीला तुम्ही एक प्रकारे हे करताय, म्हणजे जगताय, तर हे बघायला मिळालं.
हं, हं. हं,
त्यानंतर मग मी त्या मुलीशी जेव्हा संवाद साधला तेव्हा ती म्हणाली की ज्यावेळेस आपण फिरायला येतो त्यावेळेस प्लेसेसच्याही पलीकडे पीपल म्हणजे लोकं आणि तिथला नेचर ह्या दोन गोष्टींना कनेक्ट करणारा कल्चर, ह्या गोष्टी आपण लोकांना दाखवायच्या असतात. आणि त्यावेळेस मला एक वेगळा व्ह्यू मिळाला की हे आहे जे आपल्याला लोकांना दाखवायचं आहे.
हं.
मग कल्चर जे आहे आपलं हे पूर्णपणे नेचर डिपेंडंट कल्चर आहे. मग तो आता आपला गणपतीचा सण असेल किंवा नागपंचमी असेल किंवा शिमगा असेल, ह्याच्या प्रत्येकामध्ये निसर्ग आहे आणि निसर्ग आणि माणूस यांनी एकत्रित गुंफलेलं हे एक संस्कृती आहे, तर ती कुठेतरी दाखवायला मिळाली. तर हा एक हे होता. रिसेंटली आमच्याकडे एक आपण म्हणतो कोकणचा कॅलिफोर्निया करा, तर लिटरली कॅलिफोर्नियावरूनच काही दोन आमच्याकडे टुरिस्ट आले होते.
<chuckles> अच्छा, हां.
एक कपल होतं आणि लिटरली आमच्या मांगर म्हणजे आमचं जे फार्म हाऊस आहे त्याच्या खळ्यात बसून त्यांनी घावणे आणि चटणी खाल्ली चानिवड्याच्या पानावरती.
हं. हं.
तर हे आम्ही म्हणतो की कोकणचा कॅलिफोर्निया आम्हाला असा करायचा आहे आणि तो इथलं काय आहे ते लोकल तसं ठेवून, आणि मला असं वाटतं की हे वेगळेपण आहे जे पर्यटनातून नेहमीच आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला आहे.
<chuckles> वाह, वाह! हं. हं. प्रसादजी, मला सांगा की हे पर्यटनाचाच विषय आहे म्हणून तुम्हाला एक विचारतो की आपला जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे आणि येवा कोकण आपलंच असं सगळीकडे बॅनर्स असतात, असं आपलं पर्यटकांना आवाहनसुद्धा असतं. पण इथे येणाऱ्या पर्यटकांनी प्रामुख्यानं काय बघावं, कोकणातून काय घेऊन जावं असं तुम्हाला वाटतं?
येवा कोकण आपला असा ह्यो आधी काय <laughs> पटणारी गोष्ट नाही. ही काही टॅगलाईन असू शकत नाही पर्यटनाची, म्हणजे कोणी यावा काही करा असं नाही.
हं. हं, हं.
त्याला एक मला असं वाटतं की एका वेगळ्या पद्धतीने टर्मिनॉलॉजी वेगळी असायला पाहिजे की कोकणात यावा आणि आनंद घेऊन जावा असं काहीतरी, किंवा कोकणात यावा आणि कोकण जगा बघण्यापेक्षा.
हं. हं. अच्छा.
तर काय होतं की ज्यावेळेस आजकाल लोकं जे काही कोकण बघतात आहेत फक्त बीचेसवरती जायचं, ते तर गोव्यात पण आहे, डोंगरांमध्ये वॉटरफॉलवरती जायचं, ते इतरही कुठेतरी या लोणावळ्यात जावा मग. पण मग इथल्या माणसांसोबत जगणं आणि त्या माणसांसोबत या गोष्टी अनुभवणं. इथे आता आपल्याकडे रापणी लागतात, तर किती जणांनी रापण बघितली आहे?
हं. हो.
ज्या देवबागच्या संगमावरती कर्ली नदी येऊन समुद्राला मिळाली त्या ठिकाणी डॉल्फिन्स आपल्याकडे येतात, तर त्या ठिकाणी त्याच वेळेला आपल्याकडे रापणी लागत असतात आणि त्या रापणीची होडी काय आहे, त्याची जाळी काय आहे, ह्याचं एक नॉलेज आहे. मला अपेक्षित असलेला पर्यटक कोकणात हा आहे जो कोकणाच्या ह्या जगण्याला, जे काही आज कोकणातलं हरवत जाणारं जगणं आहे या जगण्याला एक्सपिरियन्स करेल आणि त्यातून तो स्वतःला समृद्ध करून घेईल ज्ञानाने. मी कोकणातून काय घेऊन आलो तर कॅमेऱ्यातले फोटो नाही, मी नॉलेज घेऊन आलो.
आणि असं नॉलेजसाठी नॉलेज सीकर्स आले पाहिजेत आपल्याकडे या जगण्याला वेगळ्या पद्धतीने. आणि आमचाही हाच प्रयत्न असतो की छोट्या छोट्या गोष्टी, या सीझनमध्ये काय आलात तुम्ही, आता गणपतीत आलात, श्रावणात आलात, भाद्रपदात आलात, तुम्ही सड्यांवरती जावा, कित्येक प्रकारची रानफुलं फुललेली आहेत. कास पटर झक मारेल असा खवण्याचा सडा आहे किंवा चौकुळच्या खांद्याचा सडा आहे किंवा या सीझनमध्ये वाहणाऱ्या नद्या आहेत, किती शुभ्र अशा पाणी घेऊन वाहणारे धबधबे आहेत. तर या प्रक्रियेचा तुम्ही सहभाग व्हायला पाहिजे. इथलं फूड कल्चर आता आपण एक्सपिरियन्स करायला पाहिजे. ज्याच्यात आता आपण बघतो की श्रावणातलं एक वेगळं फूड कल्चर आहे. आमच्या सह्याद्री पट्ट्यात लोक बांबूचे कोमचे खातात, कणकीचे बांबू खातात, त्याच्यानंतर पातोळ्या आहेत आता या सीझनला, मोदक आहेत, रानभाज्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या.
हं.
आता गणपतीत आपण ऋषीची भाजी म्हणतो, ती कनामुळांची भाजी आहे.
हो, हो, हो.
तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या ऑथेंटिक आहेत आणि त्या फक्त त्या त्या सीझनलाच अनुभवायला मिळणार आहे. म्हणजे अळमी तुमका वर्षभर खाऊ गावाची नाही, तर ती त्या सीझनला आणि ती प्रोसेस अनुभवायला द्या लोकांना की ती बाजारात भाज्या सगळेच जण घेऊन येतात, पण ती भाजी खुडून आणायची त्या सड्यावरून, त्या पर्टिक्युलर जागेवरून, ही एक प्रोसेस आहे.
बरोबर. हं.
तर ती तुम्ही लोकांना अनुभवायला द्या. आणि तीच मला असं वाटतं की छोट्या छोट्या गोष्टींतून पर्यटन आहे. असं गेलं आणि स्कुबा डायव्हिंग केलं आणि गेलं आणि ते तारकर्लीच्या बीचवरती जाऊन ड्रिंक्स केले, मासे खाल्ले, हे नाही आहे. तो मासा कसा माझ्या ताटात आला ती प्रोसेस मी अनुभवायला पाहिजे. ती रापण लावली, त्या लोकांच्यावर सकाळी उठलो, त्यांची ती होडी ढकलली रापणीची, त्यांच्यावर रापण लावली, त्या रापणीच्या होडीत थोडं बसलो, त्याच्यात समजून घेतलं तो तांडेल काय करतो, ते अजून दोघ जण असतात होडी करणारे ते काय करतात, ती तर्मा म्हणजे काय असतात, ती रापणीची जाळी काय असतात, त्याला आयनाच्या सालीचा रस काढलेला असतो म्हणून राप काढतात, म्हणून ती रापण, म्हणून ती ओढली.
बरोबर.
आणि सगळ्या बाजूने मग 20 एक जण, मग त्यांच्यावरती रापण ओढणी की because it is a community fishing, ही एकट्याने करण्याची फिशिंग नाही आहे.
हं, हं. बरोबर, बरोबर.
मग ती कम्युनिटी कशी हे करते, मग ते जे आम्ही हमावणी देतो जी, ती काय असते, कशा पद्धतीने ती एनर्जी एक मॅच करून लोक ते होडी ढकलतात किंवा ओढतात, ह्या सगळ्याचा भाग व्हायचा. आणि मग तो रापणीचा मासा म्हणजे सगळ्यात ताजा मासा, ती खाण्याची मजा घेऊन बघा.
हो, हो.
किंवा तुम्ही एखाद्याबरोबर भात लावणी करा एखाद्या शेतकऱ्याबरोबर आणि चिखलधुनी करा, त्या चिखलामध्ये लोळा आणि त्याच्यानंतर तुम्ही चिखलधुनीचं गावठी कोंबो खावा, ती जी मजा आहे ना त्या सीझनमधली. तर मला असं वाटतं की ह्या प्रोसेस अनुभवायला पाहिजे पर्यटकांनी. आणि ही जेव्हा एक्सपिरियन्स आपण घेऊ त्यावेळेस तो त्यांनाही समृद्ध करेल, अगदी आपल्या शेतकऱ्यांनाही समृद्ध करेल, कारण त्यांच्या जगण्याला कुठेतरी प्रतिष्ठा मिळेल जी आज पर्यटनातून कुठेही मिळत नाही. गोव्याच्या पर्यटनातून गोव्याच्या स्थानिकाला कुठे प्रतिष्ठा मिळाली का त्याच्या जगण्याला? कारण आमचं जगणं तेच गोव्याचं जगणं काही वेगळं नाही आहे.
हो, हो.
तिथून किती स्थानिक चेहरे वरती आले. तर मला असं वाटतं की हे जर होणार नसेल तर त्या पर्यटनाचा काही उपयोग नाही. तो पर्यटन नसून मग तो चंगळवाद होतो आणि या चंगळवादाचा फायदा घ्यायला मग रिसॉर्ट्सवाले आणि मोठे इंडस्ट्रीवाले येतात, मग स्थानिक तिथे राहत नाहीत. तर हा डोळस पर्यटन किंवा जे आपण ज्याला माइंडफुल टुरिझम म्हणतो, रिस्पॉन्सिबल टुरिझम, तर ते आपल्याला अपेक्षित आहे कोकणामध्ये.
नक्कीच प्रसादजी, तुम्ही ज्या ज्या काही गोष्टी सांगितल्यात आता, म्हणजे लावणी असेल, ती रापण असेल, अक्षरशः डोळ्यासमोर ते उभं राहिलं. पण थोडे आज आपल्याला वेळेची मर्यादा आहे. आज आपण इकडे थोड्या वेळासाठी थांबतोय. स्टुडिओतलं घड्याळ मला पुढे जाण्याची परवानगी देत नाही आहे. आपण पुढच्या भागामध्ये या गोष्टी कंटिन्यू करूया. आणि श्रोते हो, आपण भेटूया पुढच्या भागामध्ये, जिथे आपण प्रसादजी गावडेंबरोबर आणखी गप्पा मारणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.